नमस्कार सर, तुमचा परिचय द्या एकदा.
नमस्कार सर. हो, माझं नाव राजेंद्र पटेल, राहणार पिंपळगाव निपाणी, तालुका पाले, जिल्हा अहमदनगर.
बरं सर, आता हा मकाचा प्लॉट बघतो आपण, बरोबर नाही?
हो, मक्याचा प्लॉट आहे.
आता हा मकाचा प्लॉट जो आहे तर किती आणि कधीची लागण आहे सर याची?
हो, ही याची लागवड आहे ना सर, पंधरा ते सोळा जूनची लागवड आहे.
जून, आता चालू आहे ऑगस्ट महिना, म्हणजे दीड ते दोन दीड महिना होत.
ऑगस्ट चालू आहे, पाऊन दोन महिने होत आहे.
बरं सर, आता ही मका तुमच्या छातीला लागते, बरोबर नाही?
हो,
म्हणजे साधारण चार फुटात झालेली.
छाती लागते आता. हा, चार फुटा झाली.
आणि आता एक मिनिट आपण सर्व एकदा बघूया.
हो, प्लॉट बघून घ्या.
काय बघा, ऊन पडलेलं आहे.
एक सारखा प्लॉट आहे. हो, ऊन पडलेलं.
आता तुम्हाला हे मकाचं पान पकडा सर, आता तिची रुंदी बघा किती, हे बघा, मी आता पंजा टाकून सुद्धा पान उरतोय, बरोबर नाही?
हो, पान. हो, रुंदी भरपूर रुंदी, म्हणजे पूर्ण हाताच्या पंजा टाकून पण पान उरतंय, उरतंय बुवा असं. हा, हो,
तर ज्या आता महाराष्ट्रावर मका हा मेन पीक आपण घेतो, बरोबर नाही?
मेन पीक आहे महाराष्ट्रात पूर्ण टोटल.
आणि आज जनावरांच्या खात्यात असेल किंवा आपल्या सगळ्याच गोष्टीला तर बऱ्याच ठिकाणी मकामध्ये वापर केला जातो आणि बाजार पण चांगले आहे मकाचे, बरोबर नाही?
हो, मार्केटिंगला पण असतात, सगळ्याच गोष्टीत मकाचा वापर केला जातो बस. हो, बाजार पण चांगला. हो,
तर या मकासाठी काय शेड्यूल वापरलं,
ह्या मक्यासाठी आपण आपलं ग्रीन भूमी soil booster टेक्नॉलॉजीमध्ये ग्रीन भूमी आणि फक्त दहा सव्वीस एक आणि कृषीधन दहा सव्वीसची फक्त एक बॅग घेतलेली आहे.
म्हणजे soil booster technology? हां, कृषीधन, बरं एक बॅग. आणि कृषीधन ग्रीन भूमी किती गेलंय, एन बूस्टर किती?
ह्याच्यात आम्ही <clears throat> जन बुस्टरची एक बॅग आणि ग्रीन भूमीच्या दोन बॅग, कृषीधनच्या दोन बॅगा.
ओके, क्षेत्र किती सर हे?
क्षेत्र आहे आमचं साधारण तीस गुंठे क्षेत्र असेल.
बरं, आता जर खाली बघितलं आपण हां तर मकाचा ठोंब बघा ना, एकदम जबरदस्त आहे.
हो, आणि जबरदस्त दाट झाले, जबरदस्त खोड झालेली एकदम.
आता हे जर बघितलं तर माझ्या मते कम्प्लीट एवढं खोड आहे, बरोबर नाही?
हो हो, मोठा
आणि सरीच्या दोन्ही बाजून आहे, साधारण अंतर माझ्या मते कमी झालेलं आहे याच्यामध्ये, बरोबर नाही?
दोन्ही बाजूने आपल्या थोडी. हो, अंतर कमी झालेलं. हो
हेच जर अंतर चांगलं असतं तर अजून याच्यामध्ये वाढ झाली असती.
हो, आणखी त्याची वाढ झाली. हो,
आणि मकेचं असं आहे सर, जेवढं तुमचं खाली ठोंब जास्त
कडक असलं ना खाली तर वर त्याला ते कणीस पण हे होतं.
तर त्याचं कणीस पण चांगलं निघतं आणि झाड पण स्ट्रॉंग. बरं, आता याच्यात बघतोय आपण कुठेही अशी आळी किंवा कीड लागलेली नाही, बरोबर नाही?
नाही, आळी बिळी अशी नाही. एकच स्प्रे मारलेले आम्ही याला, एकच स्प्रे घेतला रासायनिक मधला, कीटकनाशक मधला एकच स्प्रे घेतला, एकच स्प्रे घेतला, एकच स्प्रे मारला, बाकी काही नाही.
एकच स्प्रे कीटकनाशक एकच स्प्रे घेतलेला आहे, फक्त बेसल डोस टाकलेला आहे. म्हणजे आजपर्यंत याला एकही रुपया एक्स्ट्रा खर्च नाही ना.
एक रुपया एक्स्ट्रा खर्च नाही, काहीच नाही.
युरिया वगैरे वापरली की मला सांग, म्हणजे युरिया आपण बंदच करतो.
नाही नाही, युरिया पण वापरले, युरिया भेटलीच नाही ना, वापरतात कुठं हो
युरिया तर जमिनीसाठी सगळ्यात जास्त असेल तर युरिया, म्हणजे त्यामुळे अनेक आपले जे मित्रजीव आहे त्यांना हानी पोचते किंवा ते मरतात पण, तर त्याची गरज पण नाही.
युरिया. हो, मरतात.
आणि एवढा प्लॉट समजा दोन महिन्यामध्ये साधारण साडेचार पाच फूट उंची वाढते, बरोबर नाही?
हो, साडेसात.
अजून त्याला दोन फूट आहे,
आणि त्याला पाणी पण नाही आजपर्यंत, पाणी नाही, नुसतं वर नैसर्गिक याच्यावर चाललेले, पावसाळ्यावर दिलेले नाही, पाणीच नाही राहत.
म्हणजे पावसावरतीच आलेला आहे, एकही पाणी याला दिलेलं नाही. पण आता तुम्ही प्लॉट जर बघितला तर अतिशय एकसारखा आहे, बरोबर नाही?
हो, एकसारखं प्लॉट. हो,
एकसारखा आणि एकदम स्ट्रॉंग बघा ना किती अतिशय पान सुंदर आहे, कोणत्याही प्रकारचे आळे नाही.
स्ट्रॉंग आहे, पान कडक एकदम सुंदर आहे.
बघा आपण गाभ्यात जर बघितलं तर काहीच नाही अगदी.
आळे नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, आळे नाही.
म्हणजे एका याच्यावरती काय झालं, तुमची जर पीक स्ट्रॉंग असेल तर शंभर टक्के तुमचं बाकीच्या रोगांना बळी पडत नाही पीक कोणतंही, बरोबर नाही?
लगेच दिसायला रिझल्ट बळी पडत नाही. हो, बळी पडत नाही.
आता जसं आपण तो घेवडा बघितलाय, आता ही तुमची मका आहे, बरोबर नाही?
एवढा ही मका. हो, मका.
अजून आपला खाली सोयाबीन पण आहे.
खाली सोयाबीन आहे.
तर आता ही जी मका बघतोय, बरोबर नाही?
हो, मका मका.
साधारण या मकावरती तुम्ही म्हणता तिसरं पीक आहे, खरं आहे का?
हो, शंभर टक्के तीन पिकं झाली आमची. मका मका तीन पिकं काढली आम्ही.
कंटिन्यू म्हणजे बदलेलं नाही काहीच, दुसरं अंतर काहीच पीक चेंज केलं नाही
कंटिन्यू तीन पिकं काढली. नाही, पिकच नाही बदललं, केलेलंच नाही, पीक चेंज केलेलं नाही.
आणि तिसरं पीक आहे.
तिसरे पिके नाही बदल काहीच नाही त्याच्यामध्ये.
वाटतंय का तुम्हाला असं?
एक सारखी एकदम सारखी नाही.
पानाची रुंदी बघा आणि साईज बघा, झाडं बघा, म्हणजे एक सारखा प्लॉट आहे, बरोबर सर?
साईज पण चांगली, एकसारखा प्लॉट. हो,
असं आहे, मका इतकं खादड पीक आहे, ते जर पिकाऊ पीक घेतलं तर त्या रानामध्ये काही येत नाही.
खादड पीक काही येत नाही, काही तीन पिकं घेतली.
पण आता तुम्ही म्हणता तीन पीक आहे, शेतकऱ्यांना पटलं पाहिजे सर,
हो, न पटलं आहेच ना, तीन पीक ऍक्च्युली घेतलेली आपण त्याच्यामध्ये.
हा ना?
हो,
ठीक. म्हणजे काय होतं, तुमची जमिनीचा कस सुधारलाय आणि कस सुधारण्याचं कारण एकमेव कारण काय?
कसं सुधारलं,
का एस बी फक्त तिन्ही वेळेला तेच करताय आणि शंभर टक्के तुम्ही काय करता, शेड्यूल प्रमाणे वापर करता.
कारण का एस बी टीचाच वापर केला शंभर टक्के. तिन्ही वेळेला तेच प्रयोग केलेले आहे. चालतो आम्ही ते प्रमाण वापर करतो.
पण नक्की तिसरं पीक असून सुद्धा असं वाटत नाही का या रानामध्ये कुठं कमतरता आहे, बरोबर नाही?
कमतरता आहे काहीच नाही.
कुठं व्हेरिएशन आहे, कारण आपण वरून बघतोय, आज हाईट आहे, आपण या हाईटवरून बघतोय तर खालीवर नाही कुठं, आता वारं चालू आहे बरोबर नाही?
हो, वरून आहे. हो हो,
आणि अतिशय जबरदस्त प्लॉट आहे.
एकदम चांगलं.
ओके.
हो.